शिक्षक भरती 2022 नुकतंच विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भातली निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. 16,799 जागांपैकी जवळपास 11,000 प्लस जागा भरल्या गेल्यात. जवळपास 5 ते 5,500 जागा रिक्तच आहे. का रिक्त राहिल्या त्याबद्दल आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलूया, पण आत्ता बघायचं आपल्याला की इथे कागदपत्रे तपासणी होणार आहे. कागदपत्रे तपासणीबाबत कधी कळणार आणि कोण कागदपत्र तपासणी करणार आहे त्याबाबत मागील व्हिडिओ तुम्ही बघितला असेल किंवा नोटिफिकेशन बघितलं असेल तर ज्या प्राधिकरणामधून, ज्या गटातून, ज्या डिपार्टमेंटकडनं, ज्या जिल्ह्यातनं आपली निवड झाली आहे त्या जिल्ह्याला, त्या प्राधिकरणाला किंवा त्या मनपा, नपा किंवा ZP किंवा तत्सम खाजगी संस्थेला एक नोटीस 25 फेब्रुवारीला शिक्षण डिपार्टमेंटकडनं गेलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेल्या बाबीनुसार तिथे तुम्हाला वेळापत्रक येणार आहे. सो तुम्ही वेट करा, तुम्हाला वेळापत्रक कळवतील, शेड्यूल कळवतील, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. मी पण तुम्हाला वेळोवेळी कळवतो. नियुक्ती कधी मिळणार? मग DV झाल्यानंतर ज्यांचे DVमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जेव्हा तुम्ही स्वप्रमाणपत्र अपलोड केलं होतं, स्वप्रमाणपत्र अपलोड केलं त्यावेळेस ज्या माहिती तुम्ही तिथे दिलेल्या आहेत किंवा जे कागदपत्र अपलोड केलेली आहे त्याच्या अगेन्स्ट तुमचं DVमध्ये कागदपत्र जर योग्य असतील तर तुमची नियुक्ती लगेच काही आठवड्यामध्ये, म्हणूया 1 किंवा 2 आठवड्यात नियुक्ती पण मिळणार आहे. आता राहिला प्रश्न महत्त्वाचा आहे, जिल्हा बदली मिळू शकते का? याबाबत पाठीमागचा एक व्हिडिओ मी घेतला होता. त्यावेळेपर्यंत जिल्हा बदली संदर्भात मी ज्या ज्या डिपार्टमेंटशी, ज्या ज्या अधिकाऱ्यांशी बोललो होतो आणि इव्हन दो आत्ता रिसेंटली काही शिक्षकांच्या बदल्या जिल्ह्यातून जिल्ह्यात झालेल्या आहेत, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, हो पण शकता, जिल्हा अंतर्गत होऊ शकतात, पण मात्र या 2022 मधल्या शिक्षक भरतीसाठी रिसेंटली 21 जून 2023चा एक शासन निर्णय झालेला आहे. त्या शासन निर्णयाला मात्र इथे गृहीत धरूनच तुमची नियुक्ती होणार आहे. मग हा शासन निर्णय काय आहे? शासन निर्णय जर तुम्ही डाउनलोड करायला गेलात तर तो माझ्याकडनं डाउनलोड झाला नाही किंवा तो होत नाही, तिथे फाईल अवेलेबल नाही आहे, पण त्याचा उल्लेख मात्र 25 फेब्रुवारीच्या नोटिफिकेशनमध्ये केलेला आहे. मग ते नोटिफिकेशनकडे तुम्हाला मी घेऊन जातो आणि त्या नोटिफिकेशनमध्ये काय सांगितलं थोडक्यात बघतो. बघा, हे महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांच्याकडनं गेलेलं, कुणाला गेलं हे लेटर? हे गेलंय आयुक्त महानगरपालिका, आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक द उप बृहन्मुंबई पूर्ण, त्यानंतर मुख्य अधिकारी सर्व, नगरपालिका नगर परिषद, अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था, मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्था. आता हे सगळं काय मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात ही जी निवड यादी प्रसिद्ध झाली आहे त्या संदर्भातलं हे नोटिफिकेशन आहे. कधी आलंय? 25 फेब्रुवारी 2024ला हे आलेलं आहे. कुठून आलंय? पुण्यावरून आलंय. मग यामधला एक 15 नंबरचा पॉईंट मी तुम्हाला दाखवतो, जे मी हायलाईट केले ते रीड केले पूर्ण. 15 नंबरचा पॉईंट मला तुम्हाला दाखवायचा आहे, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं नीट लक्षात घ्या. आता आहे 15 नंबरचा पॉईंट. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय दिनांक 21 जून 2023. आता 21 जून 2023चा हा जो शासन निर्णय आहे त्यानुसार त्यांनी उल्लेख पण केला आहे. अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण सेवक, आता तुम्ही जे रुजू होणार आहात 3 वर्षात शिक्षण सेवक म्हणून रुजू होणार आहात, त्यानंतर तुमची काय होणार आहे, नियुक्ती कायमस्वरूपी होणार आहे किंवा फुल सॅलरीवरती होणार आहे. शिक्षण सेवक पदावरती नव्याने नियुक्ती झालेल्या उमेदवारांना, आता बघा इथून पाठीमागचे जे उमेदवार ऑलरेडी शिक्षक म्हणून काम करत आहे, ही हिच्या पाठीमागे जेवढ्याही नियुक्त्या झाल्या, जेवढे शिक्षक कार्यरत आहे, ह्या सगळ्यांना मात्र जिल्हा बदली लागू आहे, म्हणजे जिल्हा बदली करू शकतात ते शिक्षक. आता इथून पुढे सुद्धा जिल्हा बदली करू शकतात. मात्र आता इथून पुढे या शिक्षक भरतीपासून, म्हणजेच आता ही 2022 ची शिक्षक भरती आहे जी 2024 मध्ये पार पडली आहे, या सगळ्यांना मात्र नियम लागू असणार आहे. काय लागू असणार आहे तर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारांना, आता नव्याने म्हणजे या वर्षापासून, बरोबर की नाही, नव्याने जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही असे नियुक्ती आदेशान्वये नमूद करावे. म्हणजे तुम्हाला जेव्हा नियुक्तीचे आदेश द्यायचे, नियुक्ती पत्रक द्यायचं आहे, त्यामध्ये यांनी सांगितलंय, कोणी सांगितलंय, शिक्षण आयुक्तालयाने सांगितलंय, सगळ्यांनाच, तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलं, त्या सगळ्यांना सांगितलंय की तुम्हाला एखाद्या शिक्षकाला जेव्हा तुम्ही नियुक्ती करतात, नियुक्ती करताना त्या नियुक्ती आदेशामध्येच हे मेन्शन केलं असावं की जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही. तर याच्या पुढे जाऊन काय होऊ शकतं माहित नाही, पण सध्या तरी त्यांनी या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की जिल्हा बदली होणार नाही. आता याचा अर्थ असा, मी पाठीमागचा व्हिडिओ पण घेतला, मी सांगितलं पण तुम्हाला, पण तो लागू आहे कुणाला, जे शिक्षक या शिक्षक भरतीच्या अगोदर जे लागलेले आहेत त्या सगळ्यांना इथून पुढे पण लागू असेल. मात्र या पदभरतीतून जे विद्यार्थी रुजू होतील शिक्षक भरतीमध्ये किंवा शिक्षक म्हणून, त्या विद्यार्थ्यांना मात्र, त्या उमेदवारांना मात्र, त्या शिक्षकांना मात्र जिल्हा बदली नसणार आहे असं नियुक्ती पत्रामध्येच मेन्शन करायला लावलं आहे. सो तुमची जिल्हा नियुक्ती या लेटरवरनं मला असं वाटतं की होणार नाही, पण त्याला वेगवेगळी कारणं असू शकतात भविष्यामध्ये. सो हे याबद्दल बऱ्याच विद्यार्थी मला विचारलं, पण या एकमेव कारणामुळे तुम्ही बाकीचे निर्णय जे तुमचे असेल ते घेऊ नका, म्हणजे निगेटिव्ह निर्णय घेऊ नका. तुम्ही शिक्षक म्हणून आता रुजू ज्या जिल्ह्यात झाल्या त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे आणि चांगलं काम करायचं आहे, भविष्यात एक मोठी पिढी घडवायची, मोठी पिढी उभी करायची तुम्हाला. सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, सगळ्या शिक्षकांना खूप शुभेच्छा. ज्यांचे रिझल्ट आलेले आहेत त्यांनी नक्की आमच्यापर्यंत तुमचे रिझल्ट कळवा, ज्यांचे नाही आले त्यांनी अजून प्रयत्न सोडू नका, कारण तुम्हाला संधी विथ इंटरव्ह्यूसाठी असेल किंवा फेज 2 मध्ये पण असणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.